माझी सखी रोजनिशी. हा माझा पहिलाच दिवस आहे. नमस्कार बालमित्रांनो, दररोजच्या प्रमाणे आज मी शाळेत गेली. सर्व मुलं पुस्तक वाचत होते. त्याच्यासोबत मी पण वाचायला बसले. साडेनऊ वाजले. सर आले. सरांनी म्हणाले की स्वच्छता करा. आम्ही सर्व मुलं व मुली स्वच्छता करू लागलो. सर्व स्वच्छता झाली. परिपाठाला सुरुवात झाली. परिपाठामध्ये वेगवेगळे घटक झाले, जसे की दिनांक, सुविचार आणि विषय, हे सर्व घटक झाले. परिपाठ संपला. सर्व मुलं व मुली आपापल्या वर्गात गेले. मी पण आमच्या वर्गात गेली पुस व पुस्तक काढून वाचू लागले. तेवढ्यात सर सर वर्गात आले. आम्ही गुड मॉर्निंग सर असे म्हणालो. आम्ही वही काढलो. सर आम्हाला ऐका व लिहा ऐका व लिहा सांगू लागले. आम्ही आम्ही लिहू लागलो. मराठीचं ऐका व लिहा झालं व व आम्ही इंग्रजीचे ऐका व लिहा लिहू लागलो. इंग्रजीचं झालं. नंतर सर मराठीचं वाचन घेतले. मराठीचं वाचन झालं व नंतर सरांनी आम्हाला वॉशरूमला सुट वा वॉशरूमला सुट्टी झाली. वॉशरूमहून वापस आलो. थोडा थोडा इंग्रजीचा तेवढ्यात थोडं इंग्रजीचं लिहिलं. तेव तेवढ्यात वा जेवणाला सुट्टी झाली. आम्ही सर्व मुलं एकत्र बसून जेवण करू लागलो. सर्वांचे जेवण झाले. नंतर आम्ही सर्व मुलं ज्ञानपोळी लिहू लागलो. ज्ञानपोळी झाली. वाचनाचा आनंद सोहळा भरला. त्यामध्ये सरांनी गुरुजी तुम्हाला आवडला आवडला हे पुस्तक वाचले. हे पुस्तक सरांनी खूप छान वाचून दाखवलं व सरांनी परीक्षेच्या सूचना दिल्या. बेल वाजली. सर्व मुलं आपापल्या वर्गात गेले. सर वर्गात आले. सरांनी आमचं वाचन आज अजून इंग्रजीचं वाचन घेतलं. इंग्रजीचं वाचन संपलं. नंतर सरांनी आम्हाला आम्हाला खेळायला सोडलं. आम्ही आम्ही वारां वारांची सोमवार, मंगळवार हे खेळू लागलो. आमचं खेळ संपलं. आम्ही वर्गात गेलो. सर आम सर म्हणाल सर म्हणाले हिंदीची हिंदीचं पुस्तक काढून वाचा व आम्ही हिंदीचं पुस्तक काढून वाचू लागलो व प्रयास नाव लिहत होता. बेल वाजली व मुलं बाहेर पडली बाहेर पडली व व रांगेनं रांगेनं बसली बसले आणि पाढे घ्यायला सुरुवात झाले. सर्वांचे पाढे झाले. शाळा सुटली व सर सर आपल्या घरी सर त्यांच्या घरी गेले व मी, स्वाती, साक्षी, शीतल, प्रतीक आनंदाने नाचत हसत बागडत घरी गेलो. धन्यवाद.